नमस्कार, मी स्मिता उदय वाघ, जळगाव खासदार. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान, दूरदृष्टी असलेले नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या विचाराने आणि महाराष्ट्राचे यशस्वी आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने आपण प्रगतिशील महाराष्ट्र दोन हजार पंचवीस एक उन्नत राष्ट्र की ओर हे प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये आपण सगळे विद्यार्थी, सगळी जनता आणि शेतकरी, महिला या सगळ्यांना मी आमंत्रण करत आहे की आपण या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. या प्रदर्शनामध्ये शेती असेल, फलोत्पादन असेल, विज्ञान तंत्रज्ञान असेल, विमा कंपनी असेल, बँकर्स असतील, असे वेगवेगळे क्षेत्र जे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काम करतात, आपले वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, त्यांचं प्रदर्शन ह्या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. ह्याच्यातनं आपला देश कशा पद्धतीने काम करतो हे आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं ह्या प्रदर्शनाला येताना आपल्याला साधारणतः तीन तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. या प्रदर्शनाची वेळ आहे सकाळी साधारणतः दहा वाजेपासून संध्याकाळच्या साडेपाच पर्यंत. आपलं शिवतीर्थ जे आहे, जे एस ग्राउंड, इथं हे प्रदर्शन आहे. मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करणार आहे की या प्रदर्शनाला आपण नक्की भेट द्या. आपला देश कोणत्या विचारावर, कोणत्या आधारावर आणि कशा पद्धतीने आपले डिपार्टमेंट्स काम करतात याची इत्यंभूत माहिती आपल्याला या प्रदर्शनातून होणार आहे. तर आपण सगळ्यांनी नक्की या. धन्यवाद.